नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नुकताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत सिंधुदुर्ग मतदारसंघातून निवडून आलेल्या नारायण राणेंच्या अडचणीत वाढ झाली असून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून विनायक राऊत लोकसभेच्या रिंगणात उतरले होते. मात्र त्यांना राणेंकडून पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यानंतर राऊतांनी राणेंची निवडणूक रद्द करण्याची मागणी करणारी याचिका दाखल केली होती. मागणी कर करणारी याचिका दाखल केली होती. त्यावर आता मुंबई उच्च न्यायालयाने नारायण राणेंना सन्मना सम्मन्स बजावले असून राणेंच्या अडचणीत वाढ झाली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील भाजप खासदार नारायण राणे यांच्या निवडीला माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते विनायक राऊत यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिले होते. राणे यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी निवडणूक जिंकण्यासाठी भ्रष्ट आणि बेकायदेशीर पद्धतीचा अवलंब केल्याचा आरोप राऊतांनी केला आहे. राणे यांनी मिळवलेला विजय हा मत विकत घेऊन आणि मतदारांना धमकी देऊन मिळवला आहे. त्यामुळे त्यांचा हा विजय रद्द करण्यात यावा, तसेच त्यांनी निवडणूक काळात केलेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करण्यासाठी समिती स्थापन करण्यात यावी, अशी मागणी याचिकामध्ये विनायक राऊत यांनी केली आहे. लोकप्रतिनिधी कायद्यानुसार मतदानाच्या अठ्ठेचाळीस तास आधी प्रचाराला पूर्ण विराम दिला जातो. तथापती तथापि रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात सहा मे रोजीही राणे यांचे कार्यकर्ते समर्थक प्रचार करताना आढळून आल्याचा दावा राऊत यांनी केला आहे. तसेच ही कृती वैधानिक तरतुदीचे उल्लंघन असल्याचेही राऊत यांनी याचिकेत म्हटले आहे. अजित पवारांना बारामतीकरांनी पळवून काढलंय, नोव्हेंबरमध्ये आमचं सरकार येणार, राऊतांचा विश्वास. या प्रकरणी सोळा मे रोजी राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली होती. तसेच राणे यांच्या कार्यकर्त्यांनी मतदारांना धमकावणे आणि ला लाच देण्यासारख्या भ्रष्ट पद्धतींचा पद्धतींचा अवलंब करून आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन करत असल्याचे सांगितले होते. मात्र राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी आपल्या तक्रारीकडे लक्ष दिले नाही. त्यामुळे न्यायालयात धाव घेतल्याने घेतल्याचे राऊत यांनी याचिकेत म्हटले आहे. राणे यांचे पुत्र आमदार नितेश राणे यांनीही तेरा एप्रिल रोजी जाहीर सभेत आमदारांना धमकावल्याचा आरोपही राऊत यांनी याचिकेत केला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.